गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
नगराध्यक्ष पदाचे दोन उमेदवार गंगाधर हिरेमठ आणि महेश तुरबटमठ यांचे जात प्रमाणपत्र अवैध आहे अशी हरकत ज्यांनी घेतली होती ते विनोद बिलावर आज आता आपल्या बरोबर आहेत. नेमकं जाणून घेऊया. विनोद, नेमका काय निकाल लागला? तुम्हाला निवडणूक अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
गडहिंग्लज नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे आज या ठिकाणी छाननीचं सकाळी 11 वाजता प्रोग्राम होता. त्यामध्ये आम्ही बेडा जंगमचे जे दोन उमेदवार ज्यांचे जातीचे दाखले निघाले होते ते एक दिवसात निघाले होते की अनुसूचित जातीचा दाखला काढायचा जर प्रोसिजर आपण बघितला तर आम्ही मागासवर्गीय आहे. ढोर समाज असू दे, मांग समाज असू दे, चर्मकार समाज, हे जे 12 बलुतेदारांची दाखले काढायची प्रोसिजर आहे ती सर्व दिवस सर्वसामान्य एक दिवसात निघत नाही. आम्ही ज्यावेळेला इलेक्शनचा फॉर्म भरला आणि आज सकाळी छाननी झाली तेव्हा लोकांच्या मनात एक शंकाची पाल चुकचुकली की नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते एक उमेदवार हिंदू लिंगायत असताना त्यांना हिंदू लिंगायत बेडा जंगम असं म्हटलं गेलेलं आहे. दुसरा उमेदवार जो होता ते ह्यापूर्वी OBC म्हणून त्यांनी इलेक्शन लढवली होती 2016मध्ये. त्यांनी आपला जुना OBCचा दाखला सरेंडर केलं असं सांगून नवीन SC नगराध्यक्ष पदाचा खुर्चीवर डोळा ठेवून त्यांनी तो दाखला काढला होता. हे जे दोन दाखले काढले त्यामध्ये प्रामुख्याने त्यांना कोण साथ दिली, हे काय कुठल्या एका समाजाने साथ दिलेली नाही आहे. एक 4-5 हातावर मोजण्यावर एक 7-8 लोकांनी हे सगळं कारभार केला आहे. हे कारभार करत असताना मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. मी आज त्याचा काही खुलासा या ठिकाणी आपल्याला करणार नाही आहे, योग्य वेळ बोलेन. फक्त मी एक निमित्त आहे, मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अपक्ष म्हणून आहे, त्यामुळे मी हरकत घेतली. निवडणूक अधिकाऱ्यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी सांगितले की जे काय तुम्ही हरकत घेतलेली आम्ही नोटीस बोर्डावर लावले. मला आता नोटीस बोर्ड मी बघितले, त्यावरती त्यांनी जी हरकत आम्ही दोन उमेदवार घेतले होते त्यांनी मंजूर केला आहे. आता इथून पुढचा जो मंजूर झाला आहे त्याच्यावरती मला वरिष्ठ स्तरावर न्याय मागावा लागेल. संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, तुम्ही लढल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. मी फक्त एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून इथं नाही आहे, मी गडहिंग्लज शहरातल्या तमाम सर्वसामान्य जनतेच्या मनातला मी एक उमेदवार आहे आणि त्या सर्वांना एकत्र घेऊन मी ही लढाई जिंकत आहे. येणाऱ्या 2 तारखेला गडहिंग्लज नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा मी उमेदवार आहे. सर्व जनतेना मी आव्हान करतो, आपल्या जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून. आता नकलेचा मी अर्ज दिलेला आहे, मला अजून त्याचे कागदपत्र मिळालेले नाहीत. उद्या सकाळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सकाळी कागदपत्र देतो असं सांगितलं आहे. सदर जे कागदपत्र घेतल्यानंतर आम्हाला जे हे सर्व करायसाठी जे 12 बलुतेदार 18 पगडी जातीचे बहुजन समाजाचे व अनेक जे हे दाखले मिळवण्यासाठी फक्त एक आता म्हणजे एक व्हायरल पोस्ट काहीतरी होत आहे, त्यामध्ये लिंगायत समाजाचं नाव येत आहे. मी खरोखर हात जोडून म्हणतोय की ह्यात लिंगायत समाज नाही आहे. हाताच्या मोजण्यावर एक 7-8 लाख लोक आहेत, ते सगळे हे करत आहेत आणि मला कुठणाच्या वरही आरोप इथं करायचं नाही आहे. फक्त मूळ जे मागासवर्गीय अनुसूचित जातीचे लोक आहेत त्यांना कुठेतरी न्याय मागण्यासाठी मी उद्या न्यायालयामध्ये जाणार आहे. न्यायालयाची प्रक्रिया आपल्या सर्वांना माहीत आहे की आज लागेल उद्या लागेल याचं काही सांगता येणार नाही. जर न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये जर वेळ झाला तर येणाऱ्या 2 तारखेला गडहिंग्लज शहरातील तमाम मतदार बंधू भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे की आपला हा जो निकाल इथं आपल्या विरोधात गेलेला आहे तो 2 तारखेला मतपेटीमध्ये मी उमेदवार असणारच आहे, पण अजून काय मला माहित नाही की मागासवर्गीय समाजातले आणि कोण उमेदवार असणार आहेत मला माहित नाही. आपण आता सर्व मागासवर्गीय समाजाने एकत्र येऊन एकच उमेदवार द्यावा लागेल, कारण जे दोन पक्ष आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यांच्यासोबत असणारा मनसे, त्याच्यानंतर विरोधी पक्षामध्ये गडहिंग्लज शहराचं जनता दल पक्ष असेल, महायुतीमधलंच जनसुराज्य पक्ष असेल, महायुतीमधलं एकनाथ शिंदे साहेबांचं शिवसेना पक्ष असेल आणि केंद्रात व राज्यात असणारा पक्ष सर्वात मोठा म्हणजे भाजप पक्ष असेल. म्हणजे आम्ही ही लढाई जी लढतोय ही महायुतीतले दोन दिग्गज पक्ष दोन्हीकडे आहेत आणि मी तर एक सर्वसामान्य घरातला म्हणजे ढोर समाजातला मी एक युवक आहे. माझी जी ही लढाई आहे मित्रांनो, ही काय माझी कुठल्या व्यक्तीबरोबर किंवा व्यक्तिदोष बरोबर नाही आहे. जो बेडा जंगम समाजाला दाखला दिला गेला एक दिवसामध्ये त्याच्या विरोधातली लढाई आहे. आणि जर ह्यामध्ये ढोर, मांग, मार, चमार, त्याच्यानंतर बुरुड आणि खाटीक समाज जो येतो त्या समाजाला जर न्याय मिळाला असता तर आम्ही हे 12 पगडी 18 जाती समाजाचे लोक, बहुजन समाजाचे लोक व गडहिंग्लज शहरातील सर्व सुज्ञ नागरिक जे आजपर्यंत गुन्ह्या गोविंदानं राहत आलेलो आहे हे सगळे सर्व नागरिक ह्याला स्वीकारले असते. मागच्या वर्षीची ज्यावेळी इलेक्शन झाली त्यामध्ये पण थोडासा त्याला किनारा होता, लिंगायत समाजाची उमेदवारी दिली. त्यावेळच्या नगराध्यक्षा त्यांनी भाषणामध्ये म्हटलं होते की मी इकडची सून आहे आणि इकडची लेक आहे, तो इफेक्ट काय तेव्हा झाला. म्हणजे मला काय म्हणायचं, आत्ताची इलेक्शन ही जातीवर काय येत आहे, संविधान वाचवण्याची ही वेळ आलेली आहे. त्यामुळे मी तमाम मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती करतो, मी न्यायालयामध्ये तर दाद मागणारच आहे. न्यायालयामध्ये दाद मागताना जर वेळ झाली तर येणाऱ्या 2 तारखेला मी आता म्हणत आहे की कोण उमेदवार येणार आहे माहित नाही, पण मी अपक्ष म्हणून लढणार आहे. माझं बिलावर विनोद रामू हे नाव फक्त आता मी तुम्हाला सांगू शकतोय, कारण 21 तारखेला माघार आहे, 25 तारखेला मतदान मिळणार आहे, चिन्ह मिळणार आहे आणि तिथून पुढं 5 ते 6 दिवस फक्त मतदानाला असणार आहेत. त्यामुळं इथं येणाऱ्या सर्व मतदारांना मी विनंती करतो की आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून कळवत आहे, पण घरातल्या ज्या आमच्या आई माऊली घरात आपली चूल आणि मूल सांभाळत असते त्यांना जाऊन सर्वांनी तुम्ही सांगावं पाहिजे.
की गडहिंग्लज शहरामध्ये नव्हे, कोल्हापूर जिल्ह्यात शाहू फुले आंबेडकरांचा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, त्यांनी जे विचार मांडलेले आहेत त्या विचाराची कुठंतरी आपण या समाजाचं देणं आहे. त्यामुळे येणाऱ्या या 2 तारखेला गडहिंग्लज नगरपालिकेचा मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जरी आत्ता हाय म्हणत असलो, अजून पुढे काय घडणार आहे मला माहीत नाही, पण आपण सर्वांनी 2 तारखेला योग्य पद्धतीनं मतदानाच्या रूपामध्ये एक मतदान देऊन एक सर्वसामान्य कुटुंबातला ढोर समाजातला मी आहे. मित्रांनो, माझ्यासोबत सगळ्या समाजाचे लोक आहेत. मी फक्त एक उमेदवार SC caste आहे म्हणून मी माझी ह्या जातीचा या ठिकाणी मला उल्लेख करावा लागायला लागले, पण मी अनेकांच्या बरोबर फिरत असतोय. माझे मित्र सर्व समाजामध्ये आहेत, त्यामुळे मला कुठल्याही समाजावरती इथं काही बोलण्याचा अधिकार नाहीच आहे. फक्त इथं बेडा जंगम एका दिवसात दाखला निघाला, तो OBC होता, तो हिंदू लिंगायत होता, याबद्दल बोलण्याची मला ह्या ठिकाणी फक्त इथं मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे जे म्हणणं मांडलं होतं ते माझं फेटाळलेलं आहे. मी काही मित्रांनो इथं नाराज होणार नाही. मला एक मताच्या रूपात मला जर तुम्ही माझ्या झोलीमध्ये एक मतदान दिलं तर कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रात गडहिंग्लज शहराचा निकाल बदलल्याशिवाय राहणार नाही.
बहुजन समाजासाठी ही लढाई मला लढायची आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की लढल्याशिवाय आपल्याला यश प्राप्त होणार नाही. अशा भावना अध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार विनोद बिलावर यांनी मांडल्या आहेत. विनोद बिलावर यांच्या लढ्याला कितपत यश येतं, जनता त्यांना किती साथ देते, हेच पाहणं आता यापुढील काळामध्ये औत्सुक्याचे ठरणार आहे. जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.